नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण वर्धा जिल्ह्यातील वर्धा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. वर्धा विधानसभा मतदारसंघात वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील हिंगणी, झाडसी, सेलू या महसूल मंडळाबरोबरच वर्धा तालुक्यातील वर्धा महसूल मंडळ आणि वर्धा नगरपालिका या क्षेत्राचा समावेश या वर्धा विधानसभा मतदारसंघात होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या वर्धा विधानसभा मतदारसंघाला सत्तेचाळीस क्रमांक दिलेला आहे. या वर्धा लोकसभेच्या नकाशामध्ये आपण हा वर्धा विधानसभा मतदारसंघ ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. अगदी मधोमध असा हा वर्धा विधानसभा मतदारसंघ येतो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या वर्धा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे पंकज भोयार हे विजयी झाले होते. त्यांना एकोणऐंशी हजार सातशे एकोणचाळीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे उमेदवार शेखर शेंडे यांना एकाहत्तर हजार आठशे सहा मते मिळाली होती. अशा प्रकारे सात हजार नऊशे तेहतीस मताच्या मताधिक्याने या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या वर्धा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार पंकज भोयार हे विजयी झाले होते. एकेकाळी हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता हा मतदारसंघ. गेल्या दोन टर्ममध्ये दोन हजार चौदा आणि एकोणीस पंकज भोयार हे या मतदारसंघातून विजयी झालेले आहेत.
यापूर्वी दोन हजार चौदाच्या पूर्वी पंकज भोयार हे देखील काँग्रेसमध्येच होते, परंतु निवडणुकीच्या तोंडावर ते भाजपमध्ये येऊन त्यांना या मतदारसंघातून उमेदवारी मिळाली आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला सलग दोन वेळा ते या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या वर्धा विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप सर्वच पक्ष हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि मोठ्या प्रमाणावरती इथं मतविभाजन या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळालं. परंतु या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत देखील शेखर शेंडे आणि पंकज भोयार यांच्यातच लढत झालेली आपण बघितली. जवळपास आठ आठ हजाराच्या मताधिक्याने दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत ते पंकज भोयार हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील भाजपचे उमेदवार पंकज भोयार यांनीच शेखर शेंडे यांचा पराभव केला होता, परंतु मताधिक्य इथं वाढलेलं दिसतंय थोड्याफार प्रमाणामध्ये. जवळपास आठ हजारच्या जवळपास मताधिक्य, थोडाफार फरक आहे, जास्त नाही. आणि दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघामध्ये काय समीकरण राहील यावरती महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतील यावर यावर अवलंबून असणार आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आपण बहुजन समाज पार्टीच्या पक्षाने जवळपास बावीस हजार मते इथे घेतलेली दिसून येतात आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी च्या उमेदवाराने सम बहुजन समाज पार्टीपेक्षा जास्त मतं घेतलेली दिसून आले आहे. एकूणच वंचित बहुजन आघाडी देखील महाविकास आघाडीबरोबर राहील किंवा स्वतंत्र निवडणूक लढेल यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.